घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium furniture mall, P 50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
मुख्यमंत्री चषक भजन स्पर्धा 22 जुलै रोजी कुडाळमध्ये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त येत्या 22 जुलै रोजी कुडाळ येथे मुख्यमंत्री चषक भव्य जिल्हास्तरीय भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या सोहळ्यामध्ये जिल्ह्यातील सर्व भजनप्रेमींनी सहभागी व्हावे असे आवाहन भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्गचे अध्यक्ष बुवा श्री संतोष कानडे यांनी केले आहे. सिंधुदुर्ग जिल्हा भाजप आणि भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग यांच्या वतीने ही स्पर्धा कुडाळ येथील महालक्ष्मी हॉलमध्ये आयोजित करण्यात आली असून 22 जुलै रोजी सकाळी 9 वाजता या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग ही अलीकडे नव्याने संस्था स्थापन करण्यात आली असून या संस्थेच्या अध्यक्षपदी बुवा श्री संतोष कानडे यांची निवड करण्यात आली आहे. त्याशिवाय नवीन कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. जिल्हास्तरीय भजन स्पर्धा आयोजित करण्याचा निर्णय अलीकडच्या कार्यकारिणी बैठकीत घेण्यात आला. भजन स्पर्धेची नियमावली जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भजनांप्रमाणे भजन सादर करावे लागणार आहे. नीटनेटक्या व स्वच्छ पोशाखामध्ये 10 ते 15 इतकी मंडळी या स्पर्धेत मंडळामध्ये असणार आहेत. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचे भजन मंडळाला 15,000 रुपये, द्वितीय क्रमांकाच्या भजन मंडळास 11,000 रुपये, तृतीय क्रमांकाच्या भजन मंडळास 9,000 रुपये असे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे.
उत्तेजनार्थ भजन मंडळास प्रथम 5000 रुपये आणि उत्तेजनार्थ भजन मंडळास द्वितीय 4000 रुपये असे पारितोषिक जाहीर करण्यात आले आहे. त्याशिवाय उत्कृष्ट तबलावादक, उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट पखवाजवादक, उत्कृष्ट झांजवादक यांना प्रत्येकी 1000 रुपयाचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. No.1 Nirdhar News, Sindhudurg.